तर हे बघू शकता, हे सकाळचं रुटीन आहे. तर आज दीदी हॉस्टेलला जाणार आहे. तर इथं मी तिच्यासाठी भाजी चपाती केली होती. ती बोलली होती बटाट्याची भाजी बनवत, बटाट्याची भाजी चपाती देण्यासाठी बनवली होती. आणि इथं नाश्त्याला तिने पोहे बनवायला सांगितलेले, तर इथं पोहे बनवले होते. आमच्या दोघींचा नाश्ताही झाला होता. आणि इथं पीठ मळलं होतं, चपात्या वगैरे करायच्या होत्या. तर दीदी वगैरे गेली, तिचे पप्पा गेले तिला सोडवायला. माझं सर्व काम वगैरे झालेलं आहे, बघू शकताय. कपडे वगैरे वाळत घालायचे आहे, लादी पुसायची आहे, तर पटापट काम करून घेतलं. आणि आज घर खूप खाली खाली वाटत आहे दीदी गेली तर. आणि गुलाबाचं फूल किती मस्त आलं बघू शकता. हे संध्याकाळचं थोडंसं रुटीन दाखवलं आहे. चाय वगैरे बनवला. 5:15, 5:30 वाजल्यापासूनच किचनमध्ये आले होते, कारण पोथी वगैरे वाचायची होती आणि पूजा सॉरी पोथी वगैरे वाचायची होती. मला मंदिर इकडं दवाखान्यात पण जायचं होतं. आणि मेथीची भाजी वगैरे पण आणले होते. आज 3 जुड्या होत्या, त्या साफ करायच्या होत्या, त्याच्यामुळं लवकरच किचनमध्ये आले. आणि गुरुवार शुक्रवार थोडं लवकरच किचनमध्ये यावं लागतं, तेव्हाच ते वेळेत सर्व होतं. हा पडदा नवीन आणला लावला आहे, पण भरपूर मोठा झाला आहे, तर तो परत काढून ठेवला आणि शिलाई मारून आता घालणार आहे. तर पूजा वगैरे झाली होती, पूजा आरती सर्व झालं होतं. आणि संध्याकाळी आता मी एवढा काही व्हिडिओ शूट केलेला नाही ताईंनो, तर छोटासाच व्हिडिओ शूट केलेला आहे. हे बघा, हे दवाखान्यात जाऊन आले, 8:30 वाजले होते, तर 8:15 8:30 वाजले होते. तर भाजी वगैरे साफ केली, धुवून वगैरे ठेवली. त्याच्यानंतर मग मी दवाखान्यात जाऊन आले, कारण की कान वगैरे माझा अजून खूप दुखतोय, कान डोकं अजिबात म्हणजे अजिबात मला आराम नाही. 3 दिवस छान असा आराम आल्यानंतर परत जे दुखायला लागले ते थांबतच नाही आहे. आज परत दवाखान्यात जाऊन आले. काय तर मी तर आता स्वयंपाक वगैरे करून घेते, दवाखान्यात जाऊन आले, स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि डॉक्टरांनी त्याच गोळ्या दिल्यात अजून. बघू आता आराम कधी येतो आहे, तुम्हाला अपडेट देत जाईन, बरं वाटतंय की नाही वाटतंय. चला तर स्वयंपाक करून घेते, मेनू सांगते. आज गुरुवार आहे, तर मटकी बटाट्याचं कालवण केलं होतं रस्सेदार, आणि भात चपाती मेथीची भाजी केली होती. असं साधं सिंपल असं जेवण होतं आज, काय गोड पण नाही केलं, तब्येत बरी नसल्यामुळं. तर तुम्हाला मी स्वयंपाक दाखवते आणि व्हिडिओला एंड करते. ताईंना व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. ते बघू शकता इथं मेथीची भाजी वगैरे धुवून गेली आणि तुम्ही म्हणता ही गोळीचे पॅकेट इथं, तर मग मी गोळीचं पॅकेट जवळ घेतलं कारण परत विसरून जाईन. जेवणाच्या 1 तास अगोदर ही गोळी खायला सांगितलेली आहे. आणि काळजी करू नका ताईंना, गोळीचे हात मी जेवणाला वगैरे नाही लावणार, तर गोळी खाऊन लगेच हात धुवून ठेवून दिली मी, कारण की सवय आहे कशाला हात लावला का हात धुवायची. पीठ वगैरे पण मळून ठेवलं आणि इथं भात घातला आहे कालवण, आणि इथं भाजी झाली, करायच्या आहे चपात्या. चला तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.